राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा मंत्री धनंजय मुंडे हे गेल्या काही महिन्यांपासून अनेक कारणांमुळे चर्चेत आहेत. याआधी संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि त्यानंतर भ्रष्टाचार प्रकरणी त्यांच्यावर विरोधकांकडून आरोप केले जात आहेत. असं असतानाच गेल्या काही दिवसांपासून आजारी असलेल्या धनंजय मुंडे यांना आता bell's palsy या आजाराचं निदान झालं आहे. या आजारामुळे त्यांना सलग 2 मिनिट देखील बोलता येत नाही. आपल्या सोशल मीडिया पोस्टच्या माध्यमातून त्यांनी ह्या संदर्भातील माहिती दिली आहे. आता धनंजय मुंडे यांना झालेला हा आजार नेमका काय आहे आणि त्याची लक्षणं काय आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहत आहात loksatta live. काही दिवसांपूर्वीच धनंजय मुंडे यांच्या डोळ्यांवर शस्त्रक्रिया झाली होती आणि त्यानंतर आता bell's palsy या आजाराचं त्यांना निदान झालं आहे. आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून त्यांनी या संदर्भातील माहिती दिली आहे. माझ्या दोन्ही डोळ्यांवरती 15 दिवसांपूर्वी शस्त्रक्रिया करण्यात आली होती. डॉक्टर TP Lahane यांच्या मार्गदर्शनाखाली या शस्त्रक्रिया पार पडल्या. साधारण 10 दिवस विशेषतः तीव्र प्रकाश, धूळ आणि उन्हापासून काळजी घेण्याचा सल्ला त्यांनी दिला होता. त्याच दरम्यान मला bell's palsy नावाच्या आजाराचं निदान झालं. त्याच्यावरील उपचार सध्या रिलायन्स हॉस्पिटलमध्ये डॉक्टर अरुण शहा यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या आजारामुळे सध्या मला सलग 2 मिनिटही व्यवस्थित बोलता येत नाही. त्यामुळे सध्या 1-2 कॅबिनेट आणि पक्षाच्या जनता दरबार कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं नाही. याबाबत मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमच्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना कल्पना दिलेली आहे. लवकरच या आजारावर मात करून मी पुन्हा जनसेवेच्या कामात रुजू होईल. धनंजय मुंडे यांनी सोशल मीडिया अकाउंटवरून ह्या संदर्भातील माहिती दिली आहे. आता धनंजय मुंडे यांना झालेला हा bell's palsy हा आजार नेमका काय आहे याविषयी आपण जाणून घेऊ. bell's palsy या आजाराबाबत डॉक्टर अविनाश भोंडवे यांचा एक लेख Loksattaमध्ये प्रकाशित झाला होता. त्यामध्ये दिलेल्या माहितीनुसार या आजारामध्ये चेहऱ्याच्या अर्ध्या भागातील स्नायूंची शक्ती काही काळासाठी नष्ट होते. त्यामुळे आकुंचन आणि प्रसरण थांबतं. त्याचबरोबर क्वचित प्रसंगी असं होतं की चेहऱ्याच्या दोन्ही बाजूंचे स्नायू या आजारामध्ये बाधित होतात. मेंदूमधून एकूण 12 विशेष मज्जातंतू निघतात, त्यांना क्रेनियल नर्व्स असं म्हणतात. यातील 7व्या क्रमांकाच्या मज्जातंतूंना फेशियल नर्व्ह म्हणतात. मेंदूपासून डोक्याच्या कवटी बाहेर आल्यावर या नसांना 5 शाखा फुटतात. त्या कपाळ, भुवया, पापण्या, वरचा आणि खालचा ओठ, गाल, कानाच्या पुढील भाग, मानेचा एका बाजूचा भाग यावरील स्नायूंची हालचाल नियंत्रित करत असतात. या मज्जातंतूला इजा झाल्याने या स्नायूंच्या हालचाली बंद होतात. bell's palsy या आजाराची जर लक्षणं पाहिली तर त्यामध्ये चेहऱ्यावरचे स्नायू हे मध्येच आखडतात. त्यामुळे चेहरा हा एका बाजूला झुकलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि चेहऱ्यामध्ये असमानता दिसते.
चेहरा भावनारहित दिसतो. या आजारामुळे जिभेची चव ही अर्धवट किंवा पूर्णपणे देखील नष्ट होऊ शकते. त्याचबरोबर या आजारामध्ये कानामध्ये देखील त्रास होतो, उच्च आवाजाचा यामध्ये त्रास होतो, स्पष्ट बोलता येत नाही, डोळा कोरडा पडतो, त्याचबरोबर डोळ्याच्या पापणीची उघडझाप देखील बंद होते. ही आजाराच्या सुरुवातीला ही सगळी लक्षणं दिसतात आणि त्यानंतर 2 दिवसांनी ही लक्षणं वाढतात. हा आजार 15 ते 60 वर्ष वयोगटातील कोणत्याही व्यक्तीला होऊ शकतो. दर 5000 व्यक्तींमध्ये एकाला हा आजार होतो. हा आजार पूर्णपणे बरा होतो, मात्र तो पुन्हा देखील होऊ शकतो. त्याचप्रमाणे ज्यांना मधुमेह, उच्च रक्तदाब, फ्लू किंवा सर्वसाधारण सर्दी असेल त्यांना या आजाराची लागण होण्याची जास्त शक्यता असते. या आजारावरील उपचार पद्धती जर पाहिली तर यामध्ये स्टिरॉइड्स आणि इंजेक्शन्सचा वापर केला जातो. डोळ्यांच्या सुरक्षेसाठी आय ड्रॉप्सचा वापर केला जातो. त्याचबरोबर चेहऱ्यावरील स्नायू बळकट करण्यासाठी फिजिकल थेरपीचा देखील सल्ला दिला जातो. दिलासादायक म्हणजे हा आजार प्राणघातक नाही. सहसा 1 ते 2 महिन्यांमध्ये हा आजार बरा होऊ शकतो, तर काही प्रकरणांमध्ये याला जास्त वेळ देखील लागू शकतो. मात्र महत्त्वाचं म्हणजे या आजारासाठी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर ही होती bell's palsy या आजारासंदर्भातील माहिती. अशाच व्हिडिओज पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि पाहत राहा loksatta live.